अ, जे श्रीनाथ केसरीला तो दख्खन हरवलेला आहे, जेवढे अखंड महाराष्ट्रातील जे फॅन फॅमिली कुटुंब असेल, सांगली असेल जिल्हा, त्याच्यानंतर कर्नाटक असेल, या आजूबाजूच्या सातारा जेवढे परिसर आहेत आपले, या भागामध्ये प्रत्येक शेतकरी आणि बैलगाडा मालकाला मी हात जोडून प्रार्थना करतो का हा माझा दख्खन यो लवकरात लवकर ज्या ज्याकडे असेल त्यांनी त्या माईमालू अ, माऊलीकडे आणून सोडून द्यावा. त्याला कोणत्याही प्रकारची रक्कम लागत असेल, काही लागत असेल, त्याला आपण त्याच्या मोबदल्याने मी स्वतः स्वकर्ताने देईल. त्याला जेही रक्कम लागत असेल त्यांनी फोन करावा का दादा आम्हाला अ, एक दोन लाख रुपये पाहिजेत, हा दक्कन आमच्याकडे आहे, इथे इथे भेटलेला आहे. मी त्याला अ, माझ्या स्वतःच्या खर्चातून त्याला पैसे देईल आणि लवकरात लवकर दक्कनसाठी अ, जेवढी आपली फॅन फॅमिली कुटुंब असेल प्रत्येकाने तो दक्कन शोधून द्या, हीच मी सगळ्यांना प्रार्थना करेल हात जोड.